जर तुम्हाला भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर पटकन ही 10 मिनिटात होणारी ही भाजी बनवा, म्हणजे गरमागरम भाकरीसोबत तुम्ही ही खाऊ शकतात किंवा मग तुम्ही कोणत्याही प्रकारच्या भाजीसोबत तोंडी लावायलाही बनवू शकतात. तर बऱ्याचदा बघा आमच्याकडे वरणबट्टी वगैरे किंवा डाळ भात वगैरे असतं, तर त्यासोबत आम्ही अशा प्रकारे ही भाजी तोंडी लावायला करतो. खूप छान लागते ही भाजी, नुसती देखील तुम्ही खाऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल ही तिखट लागेल, पण अजिबात लागत नाही. तर तुम्ही नक्की बनवून बघा, अशा प्रकारची ही भाजी मुलं देखील खातील. तर चला मग सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग आज आपण मस्तपैकी मिरच्यांची शेंगदाण्याचं कूट घालून केलेली भाजी बनवूयात. तर इथे बघा मी मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत, एका मिरचीचे 4 तुकडे असे केलेले आहेत. इथे ही तिखट मिरची आहे, तुम्ही फिकट देखील घेऊ शकतात, पण ही भाजी बनवायला थोडी तिखटच मिरची हवी. आता इकडे 1.5 चमचा तेल तापून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे, कढीपत्ता इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या मी अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ते टाकलं आहे. 1 चमचा जिरं टाकून घेतलं आहे. हे छान असं 1 ते 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हे परतून झालं म्हणजे यामध्ये आपण ह्या बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. आता ह्या मिरच्या चिरल्यानंतर याला मीठ वगैरे अजिबात लावायचं नाही. आता ह्या मिरच्या तेलात टाकताना बघा एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम ही लो करायची आहे, कारण तापलेल्या तेलात मिरच्या टाकल्यानंतर त्याचे शिंतोडे ओढू शकतात आणि तुम्हाला चटका बसू शकतो, म्हणजे फोड येऊ शकतो. आता मिरच्या टाकून झाल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिट हे छान अशा परतून घेतलेल्या आहेत लो फ्लेमवर. आता आपल्याला ह्या अशाच अजून मिनिटभर वाफून घ्यायच्या आहेत अशाच. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि किंचित पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला तुम्ही स्किप करू शकतात. हे सर्व मसाले टाकल्यानंतर छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर मी पुन्हा मिनिटभर हे लो फ्लेमवर वाफून घेतलेल्या आहेत मिरच्या. आता हे बघा आपल्या मिरच्या वाफून झाल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण अर्ध्या ग्लासच्या वर पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता इथे मी हे मीठ टाकून घेणार आहे आणि मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करून झालं आहे. लो फ्लेमवर आपल्याला हे 5 ते 7 मिनिट छान अशा शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे यातलं निम्मेपेक्षा जास्त पाणी आटून होईल. आता हे पाणी आटलेलं आहे. आता यामध्ये शेंगदाण्यांचं जाडसर असं कूट टाकायचं आहे. इथे मी कच्च्या शेंगदाण्यांचं कूट केलेलं आहे, तुम्ही शेंगदाणे भाजून त्याचं कूट करू शकतात साल काढून.
मी डायरेक्ट कच्च्या शेंगदाण्यांचं केलं आहे. तर साधारण मी 4 ते 5 चम्मच इथे मी टाकला आहे, म्हणजे अर्धी वाटी शेंगदाण्यांचं कूट टाकलं आहे आणि त्यानंतर 2 ते 3 मिनिट शिजवून घेतले आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे, म्हणजे थोडं थंड झाल्यानंतर घट्ट होते ही भाजी. तर आता मी मस्त एका बाउलमध्ये काढून घेतले आहे आणि तुम्ही बघू शकतात मस्तपैकी गरमागरम झणझणीत अशी आपली मिरच्यांची भाजी तयार झाली आहे. झणझणीत मी का म्हटलं, कारण मी तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत, पण ॲक्च्युली हे शेंगदाण्यांचं कूट टाकलं आणि त्यानंतर मी थोडी लिंबाची फोड देखील यात पिळून घेतली आहे अर्धी, त्यामुळे याचा तिखटपणा कमी होतो. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू.